हाय हॅलो नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दिवसाची छान अशी सुरुवात काय म्हणता येणार नाही, कारण की हा आहे सायंकाळच्या वेळीचा ब्लॉग, म्हणजे नाईट ब्लॉग आहे काहीतरी, पण तो नेहमी तुमच्यापर्यंत म्हणजे दिवसाच येतो. तर चला आता म्हणजे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन आणि दररोजच्या अशा स्पेशल अशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कोणी नवीन आपले ब्लॉग जर बघणार असाल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला दररोज आपले नवीन आणि स्पेशल स्पेशल असे ब्लॉग नेहमी बघायला भेटतील. तर चला आता आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. तर आजचा ब्लॉग ना खूप असं स्पेशल आहे, त्याचं कारण तुम्हाला कळेनच स्पेशल असं कारण काय आहे काय नाही, पण त्याच्या अगोदर म्हणजे आपलं थोडंफार म्हणजे डेली रुटीन ती काहीतरी नीटनाटकं केलं घरातलं. म्हणजे आज चक्क दोन दोन चार दिवस झालेत संपूर्ण असे की सारखा पाऊस म्हणजे थोडा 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 चालूच होता ना. आज कुठंतरी म्हणजे दिवसभर थोडाफार पाऊस आला नाही दुपारनंतर आणि काहीतरी ऊन पडलं होतं, यामुळं संपूर्ण असे कपडे काहीतरी बऱ्यापैकी आज म्हणजे वाळलेच चांगले, नाही तर मग दोन ते चार दिवस असंच होतं. तर इकडचं वातावरण ना खरंच असंच आहे आणि एवढ्यात आता फार आपल्या इकडं म्हणजे वातावरण चेंज भरपूर आणि इकडचं खूपच चेंज आहे. तर एकसारखं नाहीच बिलकुल, <laughs> तर सारखं पावसाचंच वातावरण असतं, तर यामुळं खूप मुश्किल आहे. तर यामुळं कपडे भरपूर होते, त्याची घड्या वगैरे घालून ठेवल्या, सगळं काही बाकीचं काम आवरले. आणि आता म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. स्वयंपाकाचं काही एवढं टेन्शन नाही आहे, कारण की आज आम्ही ना एक म्हणजे असं ठरवलं होतं की म्हणजे आपल्या शेजारच्याच पुष्पा दिदीनी आणि मी, तिला तुम्ही इथून मागे आपल्या ब्लॉगमध्ये नेहमी पाहिलंच असेल की म्हणजे आज आणलं, आज संडे आहे, मग यामुळं संडे स्पेशल असा ब्लॉग, पण तो तुमच्यापर्यंत थोडा लेटच येतो. तर चला आता संडे स्पेशल म्हटल्यावर मग काय असणार तुम्हाला तर माहितीच आहे, चिकन मटन हे काहीतरी अशाशिवाय दुसरं नाही, कारण की इतर दिवशी तर खात नाही, पण आज संडेच्या दिवशी. तर यामुळं ना आता ती काहीतरी म्हणजे मटणाची भाजी चिकनची भाजी ना खूपच छान बनवते आणि वेगळ्या पद्धतीची त्यांच्या इकडच्या, तर म्हणजे ती म्हणजे त्यांच्या इकडच्या पद्धतीने आज काहीतरी चिकनची भाजी बनवणार आहे. तर मग यामुळं आम्ही दोघींनी मिळून असं काहीतरी ठरवलं, म्हटलं चला असं सेपरेट सेपरेट बनवण्यापेक्षा ना काहीतरी एकत्र स्वयंपाक बनवून एकत्रच मस्त असं जेवण करूया दोन्ही फॅमिली मिळून. तर तेच काहीतरी ठरवलं आम्ही दोघींनी मिळून. आता चिकन आणून दिलं फौजींनी, तर ती काही नाही म्हणजे तिने काहीतरी ठरवलं, ती म्हणली चिकनच्या पद्धती म्हणजे तिच्या पक इकडच्या पद्धतीची मस्त अशी रे आता कशी बनवती काय माहीत नाही, पण ती तिच्या पद्धतीची अशी भाजी बनवणार आहे. आणि मला काम दिलं आहे आता सिम्पल असं म्हणजे आपलं रोटी बन म्हणजे आपलं काही पण बनव म्हटली, कारण की त्यांना तर राईसच लागतो त्यासोबत, आपल्यासारखं काही चपाती भाकरी आहे जास्त खात नाहीत ते, नॉर्मल अशी थोडीफार खाते.
तर यामुळं मी त्याच्यासोबत आता बाजरीची भाकर आणि फक्त आपलं भात बनवणार आहे. यामुळं माझं काही सिम्पलच काम आहे, तिचं जास्त अवघड आहे. तर ते जेव्हा आपण येतील म्हणजे आपल्या घरी जेवणाचा प्रोग्रामला, तर त्यावेळी मी तुम्हाला नक्की शेअर करेन म्हणजे आता कसं काय बनवली काय आणि कसं काय होती टेस्टला कशी लागली, आता पाहूया एकदा म्हणजे ट्राय करून. तर चला आता म्हणजे आपण लागूया बाकीच्या कामाला आपल्या, मग नंतर नंतर जेवणाचा कार्यक्रम तर असनच, पण आता पहिल्यांदा मला माझं थोडंफार का काम ते उरकावं लागेल. तर चला भेटूया नंतर.
तर चला आता म्हणजे ना आता लागायचं होतं कामाला, म्हणजे थोडंफार जे आता काम आहे ते करावंच लागणार, कारण की आज आहे ना कुठंतरी स्वयंपाकाचं थोडं टेन्शन वाचलं आहे. आणि हे बघा आता आमची पुष्पा दिदी येऊन बसली होती माझ्यापाशीच, कारण की ना आता तिने पण नवीन असं म्हणजे नव्यानं असं ब्लॉग बनवायला काहीतरी सुरुवात केली आहे आता. आणि ती काहीतरी आसामी आहे ना, तर ती काहीतरी आसामी भाषेमध्येच ब्लॉग बनवत आहे. तर तिचं पण काहीतरी नवीनच आहे ना आता यूट्यूबवर, तर यामुळं ती काहीतरी थोडंफार म्हणजे आता काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी किंवा तिला काही एडिटिंग वगैरे करायची काय त्याच्यामध्ये, तर ती थोडंफार आता शिकत आहे ना. तर तेच काहीतरी माझ्याकडून म्हणजे आलं होतं थोडंफार आपलं सांगायला की काय बाबा कसं करायचं कसं नाही. तर ती मी तिला थोडंफार सांगता सांगता माझं इथं काम पण चाललं होतं घरातलं, आणि म्हणजे तिला सांगा असं शिकवायचं थोडंफार पण चाललं होतं. शिकवायचं म्हणजे तेच थोडंफार म्हणजे आपल्याला नवीन नवीन एकदम नवीन असलं ना यूट्यूबवरती, तर ते काहीतरी बऱ्याच गोष्टी अशा माहीत नसतात किंवा भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात, अडचणी येतात. तर त्याच्यामध्ये थोडंफार आहे ना मग एखाद्याला नॉलेज असलं तर ते काहीतरी सांगतं त्यातलं, तर तेच काहीतरी थोडंफार तिला सांगत होते आणि तिचं चाललं होतं तेच करायचं एडिटिंग काम व्हिडिओचं. आणि आरू मॅडमचं ना मध्ये आधी इकडे तिकडे गरके मारून यायचे, परत मम्मीपाशी यायचं, थोडंफार लुडबुड करायची इकडे तिकडं, आणि नाही तर मग नुसती आंटीपाशी हिंडायचं. तर हेच काहीतरी चालत असतं तिचं. आणि जेव्हापासून आम्ही म्हणजे इथं आलो आहे ना पोस्टिंग, तर तेव्हापासून ती आहे ना इतकी तिच्यासोबत म्हणजे कनेक्ट झाली आहे ना की खूपच जास्त. तर जास्त करून ना असं म्हटलं तरी चालेल की ती फक्त जेवणापुरतीच माझ्यापाशी राहते आणि झोपायला नाही तर नुसती तिच्यापाशीच राहत असती. खूप अटॅचमेंट म्हणजे एक वेगळंच आहे तिच्यासोबत तिचं. तर छान प्रकारे तिच्यासोबत खेळतं आणि तिला पण लहान लेकरं खूपच छान आवडतात ना, तर यामुळे सगळे काही तिच्यासोबतच राहतात. तर चला आता म्हणजे इथे ना घरातलं काम पण करा करायचं चाललं होतं. थोडा वेळ होता अगोदर जेवण बनवण्याच्या अगोदर. आता जेवणाचं तर तुम्हाला सांगितलंच, काही एवढं टेन्शन म्हणजे आज काही नाहीच आहे माझ्याकडं, सो म्हणजे माझ्या मागे, कारण की ती काय बनवणार आहे भाजी आणि मी बनवणार आहे म्हणजे आपली भाकरी आणि त्याचबरोबर म्हणजे थोडा भात लावणार आहे, कारण की आता भात तर करावंच लागेल, कारण की भाकरी तर आपण खातो मटणाच्या भाजीसोबत. तुम्हाला माहीतच आहे आता गावाकडे आपल्या मटणाची भाकरी आणि भाजी तर खूपच फेमस असतं. पण त्यांना आहे ना म्हणजे भातच लागतो नेहमी, ते प्रत्येक भाजीसोबत ना भातच खात असतात, यामुळं त्यांच्यासाठी आता मी भात करणार होते इथं. पण सगळ्यात पहिल्यांदा हे काहीतरी थोडंफार आपलं काम आवरायचं चाललं होतं घरातलं.
म्हणजेच आहे ना कधीतरी म्हणजे असा आपल्या डेली रुटीनमध्ये कधीतरी आपल्या बायकांचं असं असतं म्हणजे जेवणाच्या कामापासून म्हणजे जेवणाचं जे रुटीन असतं ना स्वयंपाक बनवण्याचं, तर त्यापासून कधीतरी म्हणजे असं थोडंफार जरी रिलॅक्स भेटलं ना तर ते आपल्यासाठी खूपच मोठा म्हणजे मोठी गोष्ट असते. कारण की चला एक दिवस तरी कुठेतरी आराम भेटणार आहे स्वयंपाक बनवण्यापासून, कारण की त्याचा आनंद आपल्या बायकांनाच माहिती आहे काय विशेष असतो असा. तर तेच काहीतरी चालतं मग आपलं. तर आज आहे ना सिम्पलच रुटीन होतं, म्हणजे एकदम सुट्टी पण नव्हती बरं का किचनपासून, पण होती तीच म्हणजे थोडंफार कामाची होती ना, तेवढाच काहीतरी आनंद खूप जास्त होता मनात आता. आणि ती गेली ती काहीतरी आता फायनली म्हणजे बनवायला भाजी वगैरे. आणि आज काहीतरी आम्ही दोन्ही पण फॅमिली ना एकत्रच बसून मस्त असं डिनर करणार होतो. एकदम आपल्या गावाकडची फिलिंग येते ना, तर यामुळं कधीतरी असं म्हणजे एकदम मैत्रिणी असल्या ना तरी पण सोबत एकदम मस्त जेवणं हे करणं, ते थोडक्यात आपलं पार्टीसारखं एन्जॉयमेंट करायचं चालत असतं. तर हे आम्ही खूप जास्त इकडे एन्जॉय करतो बरं का. तर हेच आता आहे ना घरातलं मस्त असं थोडंफार काम आवरून घेतलं, बाकीचं झाडून वगैरे घेतलं होतं सगळं काही. पण स्वयंपाकाच्या अगोदर ना म्हटलं आता पाहुणे येणार म्हटल्यावर घरात पाहुणे तर नाही तर, पण आता जवळचे म्हटलं मैत्रिणी मित म्हणजे मैत्रिणी वगैरे आहे ती माझी काहीतरी, पण तेच काहीतरी कोणीतरी घरात यायचं म्हटलं का आपलं मस्त असं घर वगैरे व्यवस्थित सजवून किंवा नीटनाटकं आपलं सगळं काही घराचा अवतार वगैरे करून ठेवावा लागतो. कारण की लहान लेकरं असले ना मग घरात कधी पसारा असतो, आता सगळ्यांना माहीतच आहे की नुसतं आपला धिंगाणा इकडे तिकडे सगळं काही विस्कटलेलं असतं. तर यामुळं मी आता आहे ना संपूर्ण बेडशीट वगैरे आज मस्त असं आथरून घेतलं. आणि आज पहिल्यांदाच म्हटलं तुम्हाला की म्हणजे नाही का आता आज भरपूर दोन चार दिवस झाले सारखा दिवसभर पाऊसच होता आणि आज काहीतरी वातावरण एकदम चांगलं झालेलं होतं दुपारपासून. त्यानंतर ना भरपूर असे सगळे बेडशीट वगैरे त्याचबरोबर कवर वगैरे सगळं काही धुवून टाकलं. आणि हा जो बेडवरचा वॉटरप्रूफ कागद आहे ना तो पण काहीतरी धुवून टाकला होता आज. आणि कडक एकदम ऊन पडलं होतं, डेंजरस आहे ना, यामुळे तो पण काहीतरी वाळून गेला. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना मला त्याचीच काळजी होती की बाबा आता धुतलाय खरी पण वाळला नाही तर रात्रीचं तेच टेन्शन राहतं भरपूर असं. तर तो काहीतरी झाला मस्त असं वाळून सुकून कपडे आज छान असे तयार झाले होते. तर यामुळं सगळं बेडशीट वगैरे मस्त असं नवीन टाकलं, सगळं काही छान वगैरे आथरून ठेवलं. आणि आता म्हणजे ब पाहू शकता तुम्ही फायनली आपला बेड वगैरे मस्त असा तयार झाला आहे. आता छान असा लुक येतोय ना एकदम. आणि हे काहीतरी रेड कलरचं मी ब्लॅ बेडशीट टाकलं आहे ना त्याच्यावर, तर ते काहीतरी माझं फेवरेट आहे बरं का, यामुळं मी ते कायम टाकतच असते. तर इथं काहीतरी म्हणजे आता घराचा क्वार्टरचा वगैरे संपूर्ण असा आकार मी काहीतरी बदलून टाकला, म्हणजे आपला व्यवस्थित वगैरे करून टाकला छान असा. आणि आता म्हटलं चला आता फायनली थोडंफार काम जे आहे ना किचनमधलं त्याला पण काहीतरी सुरुवात करूनच टाकावी. म्हणजे आता मी भाकरी करणार होते, कारण की आपल्या मराठी म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यांना भाकरी आणि मटणाची भाजी जास्त आवडती, यामुळं मी आमच्यासाठी आहे ना दोन तीन भाकरी करणार होते. त्याचबरोबर सकाळच्या आपल्या चपात्या पण होत्या थोड्याफार. आणि मग यामध्ये ना मी त्यांच्यासाठी म्हणजे भात करणार होते, कारण की भात आपण खात नाही त्यांना लई, थोडाफार खातो पण तरी पण म्हणजे भाकरी लागतीच लागती. तर यामुळं मी भाकरी करत होते इथं आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी ना भात लावून देणार होते. तर इथं चाललं होतं आता आपलं मस्त असं भाकरी करायचं काम, थोड्याच करायच्या होत्या पण तेच काहीतरी म्हटलं चला लवकर लवकर आवरून ना तिच्याकडं पण एकदा म्हणजे चक्कर मारून येते की कसं काय चालली आहे तिची भाजी बनवायची रेसिपी काय.
तर म्हणजे ना आता थोड्या थोड्या करता भाकरी करायचं काम चाललं होतं, म्हणजे थोड्या थोड्या म्हणजे आपल्या दोन तीन चार भाकरी करायच्या होत्या फक्त आपल्या. तर थोडक्यात करायच्या होत्या ना, यामुळं आपलं रिलॅक्स काम चाललं होतं आज आवरायचं म्हणजे किचनमधलं पण, त्याचबरोबर म्हणजे आपलं प्रत्येक काम असं आपलं काही हळूहळू चाललं होतं. आज निवांत असं म्हटलं चला आता हळूहळू होऊन जाईल आणि आजचा काहीतरी दिवस असा स्पेशल असा एन्जॉय करूया, म्हणजे दोन्ही फॅमिली मिळून मस्त असं जेवण वगैरे डिनर वगैरे आपला काहीतरी हे सोबतच होणार होतं ना. तर यामुळं आता निवांत काम चाललेलं होतं आज आमचं. आणि आमच्या आरू मॅडम पण ना मस्त अशा पप्पासोबत खेळत होत्या, इकडे तिकडे एन्जॉय करायचं काम चाललं होतं तिचं पण, छान असं मस्ती करायचं ना. तर यामुळं असं म्हणजे स्वयंपाकात डिस्टर्ब नसलं तर स्वयंपाक <laughs> लवकर होतो, नाहीतर लहान लेकरांचं मध्ये आधी असं येणं येतं, म्हणजे थोडंफार त्यांच्या गोष्टी चालतात की हे पाहिजे नाही तर ते पाहिजे, नाही तर मध्ये अशी लुडबुड लुडबुड चालत असते बरं का आमच्या आरू मॅडमची तर कायम. तर यामुळं स्वयंपाकाला थोडं लेट होतं, पण फौजी घरी असल्यामुळं ना ते मस्त असे तिला सांभाळत होते आणि माझं इथं मग निवांत किचनमधलं काम चालूच होतं. तर इथं बाजरीच्या भाकरी करायचं काम चाललं होतं माझं. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना तर बरं म्हणजे एक सगळ्यात एक मोठी अशी गोष्ट वाटते मला की बाजरीचं पीठ म्हणजे इकडं पण कुठंतरी भेटते, नाही तर खरंच म्हणजे हे पीठ वगैरे जर भेटलं नाही ना तर खूपच मुश्किल होती बरं का. कारण की आपल्याला म्हणजे महाराष्ट्रात कसं बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरी हे सगळं खायची सवय असते ना, आणि ह्या गोष्टी जर इकडं भेटल्या नाही तर ते खूप जास्त मिस करतो आपण. तर यामुळं कुठंतरी शोधून शोधून ना मग एक महिन्यानंतर आम्हाला कळालं की बाबा भेटतं इथं, मग त्यामुळं आम्ही पण ती खायला सुरुवात केली. कारण की फौजींना तर नाही, पण मला तशा जास्त करून बाजरीची भाकरी आवडते, यामुळं मी ती खात असते, तर माझ्यासाठी ते लागणारच होती. आणि आता इथं स्वयंपाक वगैरे मस्त असा झाला आणि मग फौजींनी मस्त अशी आईस्क्रीम आणली होती, तर ती काहीतरी आम्ही म्हणजे तिघांनी मिळून छान अशी एन्जॉय केली. आणि आता काहीतरी गरमी आहे ना, यामुळं मस्त असं आईस्क्रीम खाल्लं तर कुठंतरी छान असं वाटतं नाही का, म्हणजे म्हणजेच उन्हाळ्यात ना आईस्क्रीम खायची मजाच ती वेगळी असते, एकदम एकदम थंड असं वाटतं ना खाल्ल्यानंतर. तर तुम्ही म्हणता ना आता आत्ता कुठं उन्हाळा, आता तर पाऊस काळा लागला आहे, पण हा हो म्हणजे माहिती आहे मला आता पाऊस काळाच लागला आहे खरं तर, पण आपल्या इकडं महाराष्ट्रात पाऊस काळा लागला आहे, पण इकडं आहे ना पाऊस काळा उन्हाळा आणि हिवाळा सगळं काही एकत्रच असतं. हिवाळा तर नाही म्हणता यायचं, आता हिवाळा नाहीच आहे, पण उन्हाळा आणि पाऊस काळा खरं तर इकडे एकच चाललं आहे बरं का. म्हणजे नागालँडचं इकडचं वातावरणच बघा आता कसं आहे, याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की म्हणजे आता कधीतरी पाऊस पण येतो आणि ऊन तर इतकं डेंजर जाणवतं ना. आणि आपल्या इकडं म्हणजे आता पाऊस काळा सुरू झाला आणि आता इकडं खरं तर उन्हाळा सुरू झाला आहे, इतकं डेंजर गरमी इकडं पण असते ना आता. म्हणजे सगळे काही म्हणता म्हणतात आता, पण आपल्याला काही एवढा अनुभव नाही, कारण की आता तीन ते चार महिनेच झालेत फक्त आता पोस्टिंग घेऊन, कळन आता हळूहळू की पण खरंच खूपच डेंजर ऊन जाणवतं आहे इकडं. तर यामुळं मग काहीतरी आईस्क्रीम उन्हाळ्यात खाण्याची ती मजाच छान असती. तर यामुळं फौजींनी छान अशी आईस्क्रीम आणली दोघांनी मिळून जाऊन. तर ती काहीतरी आम्ही एन्जॉय केली मस्त अशी. आणि आता गॅस वगैरे ना शॉर्टकटमध्येच म्हणजे थोडाफार आपला पुसून घेतला होता मग, कारण की अजून पण थोडंफार म्हणजे भरपूर असा राडा होणार होता. तर म्हटलं लास्टला ना मस्त असं गॅस वगैरे सगळं काही छान असं म्हणजे घासूनच टाकता येईल डायरेक्ट. तर यामुळं शॉर्टकटमध्ये आपलं थोडंफार पुसून घेतला नाही म्हणून सगळा काही राडा हुआ नाही यामुळं. तर सगळं काही म्हणजे आपलं स्वयंपाकाचंच बऱ्यापैकी आता सगळं काही झालं होतं. भात लावायचा राहिला होता फक्त, म्हटलं तो काहीतरी गरमागरम लावता येईल फक्त जेवणाच्या थोडा वेळ अगोदर. तर यामुळं बाकीचे कामं म्हणजे झालतेच, भाकरी वगैरे झालतं, सगळं काही घर वगैरे सगळं काही आवरलं होतं. आणि तिथं भांडे वगैरे लावायचं काम चाललं होतं. थोड्याफार माझ्या गोष्टी म्हणजे ज्या आपल्याला नाही लागत ना त्या काहीतरी बाजूला ठेवायचं काम चाललं होतं आणि बाकीचे भांडे वगैरे व्यवस्थित लावायचं काम चाललं होतं. तर दिवसभर म्हणजे हाच पसारा असतो दिवसभर नाही का, म्हणजे ह्या गोष्टी इकडं तिकडं अशा होतच असतात. आणि नेहमी किचनच्या म्हणजे एकदम घाईच्या कधी कामांमध्ये असलो ना आपण तर कोणत्या पण गोष्टी अशा व्यवस्थित अशा एका जागेवर कधी राहत नाहीत. यामुळं मग ते लास्टला एकदम रात्रीच्या शेवटी मी असं काहीतरी सगळ्या गोष्टी व्यवस्थित ज्या त्या ठिकाणी असं ठेवण्याचं काम करत असते. तर हळूहळू करता सगळ्या गोष्टी आता कुठेतरी म्हणजे मॅनेज झाल्यात. म्हणजे आता बरेच दिवस झाले आता क्वार्टरमध्ये शिफ्ट होऊन ह्या नवीन आपल्या, तर यामुळं आता कुठेतरी म्हणजे एक डोक्यात आले आता की कोणत्या गोष्टी कुठं शिफ्ट करायच्यात, कायमस्वरूपी कुठं काय ठेवायचं आहे. तर यामुळं आता त्याच्यानुसार मी ठेवते आता सगळं काही. आणि आता फायनली म्हणजे घरातलं असं म्हणजे किचनमधलं आपलं काहीतरी सगळं काम आवरलं आहे. संपूर्ण असं किचन वाटा वगैरे सगळं काही व्यवस्थित असं म्हणजे झाकून पुसून ठेवलं आहे आता छानपैकी. इथं दूध आहे ना मस्त असं थोडंसं गॅसवर लो फ्लेमवर ना तापायला ठेवलं होतं, जेणेकरून एकदम लालसर दूध तापतं एकदम छान असं. आणि आता इथं फायनली सगळं काम रेडी होऊन झालं होतं. पण माझा काहीतरी म्हणजे घामाने एकदम ओली झाले होते मी डायरेक्टली एवढ्याशा कामामध्ये सुद्धा, कारण की इकडं म्हणजे गरमी आपल्या महाराष्ट्रासारखी नाही आहे बरं का, खूपच डेंजर गरमी असते इकडची. ती म्हणजे एकदम जाणवणार पण नाही, पण खूपच डेंजरस असतं ते वेगळंच म्हणजे एकदम आ, वातावरण ते एकदम सावलीसारखं थंड असं वाटतं आपल्याला दिसण्यावरून, पण गरमी तर खूपच डेंजर असते, डायरेक्ट पसिना पसिनाच होतो सगळा काही. तर यामुळं तर फायनली काम सगळं आवरलं. आणि इथं आमच्या आरू मॅडमला छान असं लड्डू खाऊ वाटला ना, तर त्या काहीतरी आलत्या, लड्डू मस्त असे घेऊन गेल्या. येता जाता छान असे शेंगदाण्याचे मी लाडू करून ठेवलेत ना तिला, तर ती काहीतरी येता जाता आपले एक दोन एक दोन अशी मस्त अशी एन्जॉय करत असते. तर ते मी कसं काय काय बनवलेत आता त्याचे म्हणजे एक स्पेशल असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, की म्हणजे मी ते शेंगदाण्याचे लाडू कशा प्रकारे बनवते काय. आता खूप अशा सगळ्यांच्या विविध अशा म्हणजे प्रक्रिया असतात किंवा म्हणजे आपल्या रेसिपी असतात, पण मी माझ्या पद्धतीचे सांगितलेले आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक देईन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही पाहू शकतात. एकदम मस्त टेस्टी आणि हेल्दी लाडू आपल्या लहान लेकरांसाठी खूपच छान असतात. तर इथं काहीतरी आता सगळ्यात शेवटला म्हणजे तांदूळ म्हणजे आपला राईस लावून घ्यायचा होता कुकर भाताचा, तर तो काहीतरी भाताचा कुकर लावून घेतला छानपैकी. आणि आता इथं कमी गॅस करून ठेवला होता. म्हटलं आता चला पुष्पा दीदीकडे एकदा जाऊन येऊया, बघूया आता ती कुठं काय कोणत्या म्हणजे कुठपर्यंत आली आहे आता तिच्या म्हणजे रेसिपी करण्याला मटणाची भाजी. तर मी गेले तर पाहिलं तर ती काहीतरी आत्ता सुरुवात केली ती तिने, कारण की ती पण आता व्हिडिओच्या नादामध्ये तिचं चाललं होतं घ्यायचं काम. तर म्हणजे इथं थोडं थोडं करता ती व्हिडिओ पण घेत होती आणि त्याचबरोबर आपलं बनवायचं पण भाजी तिचं काम चाललं होतं. तर इथं मस्त अशी ती आता मटणाची भाजी बनवणार होती. आणि तिची म्हणजे ना रेसिपी आपल्या मटणाच्या भाजीची खूपच वेगळी, म्हणजे आपल्यापेक्षा ना खूपच वेगळी असते रेसिपी होती तिची. पण छान अशी मटणाची भाजी बनवली बरं का तिने पण. फक्त आपल्यासारखं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील कसं म्हणजे एकदम आपण रस्सा ठेवतो मटणाच्या भाजीमध्ये एकदम तसं, तर ती काहीतरी ते तसं ठेवत नाही, ते एकदम आपली लथपथीत म्हणजे आपली मसालेदार, त्याचबरोबर आपली थोडीफार अशी काहीतरी मटणाची भाजी ते बनवत असतात राईससोबत खायला, कारण की ते बाजरीची भाकर काही खात नाही तर ना, तर यामुळं. आता तर फायनली म्हणजे आम्ही भाजी वगैरे तिची बनवून झाली आणि इथं काहीतरी घरी आलो, म्हणजे आपल्या कॉटनमध्ये जेवणाचा प्रोग्राम होता आमचा. तर सगळे काहीतरी येऊन बसले आता आणि आम्ही दोघी ना इथं ताट वगैरे रेडी करून घेत होतो. त्याचबरोबर सॅलड वगैरे कापायचं काम चाललं होतं तिचं, टोमॅटो त्याचबरोबर काकडी वगैरे प्याज ते असं काहीतरी थोडं थोडं कापून घेतलं आणि सगळं काही ताट वगैरे मी रेडी करत होते तिकडं. मग हळूहळू संपूर्ण असं ताट वगैरे वाढून घेऊन आता जेवणाचा प्रोग्राम सुरूच होणार होता आमचा. तर कधीतरी म्हणजे असं गावाकडे कसं आपण सगळेजण मिळून असं जेवणाचा बेत कधीतरी एन्जॉय करतो, अशा नातेवाईक किंवा फॅमिली मिळून. तर हे काहीतरी आम्ही इकडं असं प्रकारे म्हणजे बऱ्याच वेळा एन्जॉय केले बरं का. तर असं कधीतरी छान वाटतं असं एकत्र म्हणजे जेवणाचा प्रोग्राम ठेवला तर, तर ती वेगळीच फिलिंग असते गावाकडच्यासारखी. तर आता इथं चाललं होतं आमचं ताट करायचं काम, लवकरच आता जेवणाचा प्रोग्राम पण सुरू होणार होता आमचा.
तर चला आता म्हणजे इथे थोडं थोडं करता आता मस्त असं सगळे काही ताट वगैरे आम्ही रेडी करत होतो इथं. आणि तिकडं मस्त असं आरूच्या त्याचबरोबर फौजींच्या आणि त्यांच्या चांगल्या गप्पा मस्त अशा चालल्या होत्या. तोपर्यंत आम्ही इथं ताट वगैरे रेडी करत होतो छान असे. आणि तिने काहीतरी ना ही अशी मस्त अशी लथपथीत भाजी बनवली आहे मटणाची, पाहू शकतात तुम्ही. एकदम म्हणजे संपूर्ण असं आपल्या भाज्या कशा म्हणजे मटणाच्या एकदम आपलं गिरवी वगैरे राहते म्हणजे पातळ असतात ना, तर तिची काहीतरी अशी असते एकदम लथपथीत. थोडंफार आपलं मस्त असे मसाले वगैरे येतात, असे एकदम घट्ट भाजी करतात ते, कारण की त्यांना म्हणजे आपली तांदूळासोबत म्हणजे आपली भातासोबत खायची असते ना, तर यामुळं ते अशाच भाजी करतात. आणि म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये ना ते कधीच आपलं आपण कसं शेंगदाण्याचा कूट वगैरे वापरतो तर ते काहीतरी ते त्याच्यामध्ये म्हणजे कधीच वापरत नाही. त्यांचं फक्त आपलं म्हणजे कांदा टोमॅटो याचबरोबर आलं असं काहीतरी गिरवीच्या भाज्या असतात सगळ्या काही. तर प्रत्येक असं म्हणजे आता स्टेटच्या वेगवेगळ्या भाज्या करण्याच्या पद्धती अशा काहीतरी राहतात. तर आपल्या इकडं म्हणजे महाराष्ट्रातील वेगळ्या पद्धती, यांच्या वेगळ्या पद्धती. पण इकडं राहून ना सगळ्यांचं म्हणजे हाताचं थोडं थोडंफार खाऊन ना मला पण आता सवय झाली आहे. तर छान असं वाटतं सगळ्यांचं थोडं थोडं टेस्ट करणं पण, ते पण कधीतरी केलंच पाहिजे ना. आणि इकडं राहून ते काहीतरी मस्त असं करायला भेटतं. तर आता फायनली सगळं काही ताट वगैरे रेडी करून यांना दोघांना पण वाढलं आणि आम्ही पण बसलो होतो घेऊन. तर आज मस्त असा जेवणाचा बेत होता सोबतच. तर छान असं सगळं आम्ही दोन्ही फॅमिलीने मिळून मस्त असं जेवण एन्जॉय केलं. एकदम गावाकडच्या सारखीच फिलिंग येत होती बरं का, म्हणजे सगळं एकत्र बसून असं जेवणं वगैरे. तर छान असं मस्त चालला होता आमचा प्लॅन. त्याचबरोबर आरो मॅडमचं पण मध्ये मध्ये चाललं होतं मोबाईल बघणं, थोडंफार खेळणं, मस्ती करणं. तर सगळं काही आवरून मस्त अशा गप्पा गोष्टी केल्या आम्ही, छान असा टाईम स्पेंड केला. आणि सगळं काही काम आवरून आता लास्टला जे काम राहतं आपलं बायकांचं तेच, कारण की हे काहीतरी प्रोग्राम खूप छान वाटतात करायला, म्हणजे सोबत असं मोठं जेवण वगैरे करायचं, हे करायचं. पण लास्टला जो म्हणजे आपला पसारा राहतो ना तो काहीतरी भरपूर असा राहतो, म्हणजे घ पुसणं, झा घर पुसणं वगैरे, झाडणं, त्याचबरोबर किचन वाटा आवरणं, हे ते भरपूर असे मोठे मोठे उद्योग राहतात ते. तर तेच काहीतरी इथं आता राहिलेले उद्योग म्हणजे माझं आवरायचं काम चाललं होतं. म्हणजेच किचन वाटा वगैरे आता पुन्हा एकदा मला साफ करायचा होता, भांडे वगैरे घासून घेत होते इथं पहिल्यांदा मी.
तर थोडं थोडं करता म्हणजे आता संपूर्ण असं किचन किचनमधलं पण माझं काम बऱ्यापैकी मी सगळं काही आवरलं होतं. आणि हा काहीतरी कुकर म्हणजे नेहमी मला घासायचा म्हणला की खूपच डेंजर असं म्हणजे हे असतं त्याचं मला टास्क असतं एकदम घासायचं म्हटलं का तो एकदम, कारण की तो पांढरा सफेद काढल्याशिवाय काही मला म्हणजे कटत नाही आणि त्याला काढायला म्हणजे खूपच टाईम लागतो. तर ते शेवट मी त्याला चांगला घासून घासून ना मस्त असं एकदम पांढरा पांढरा काढून टाकला छान असा. तर किती छान निघला आहे ना आता, तर पाहू शकतात. तर मस्त असं किचन वाटा वगैरे आता मी मस्त असं सगळा पुसून वगैरे घ्यायचा आहे. भांडे वगैरे खूपच जास्त पडले होते. असा काहीतरी जेवणाचा प्रोग्राम म्हणजे मोठं असं फॅमिलीसोबत किंवा असं असला ना तर भांड्यांचा विषयच नसतो. आणि आता इकडं कसं आहे म्हणजे मोजकेच आपले थोडेफार भांड्यांनी तर म्हणजे आणलेत मी बऱ्यापैकी, थोडे थोडे करताना लेकरं झाले की म्हणजे भरपूर असे भांडे जमा होते. तर माझे पण तसंच झालं, पहिल्यांदा खूप कमी होते पण आता थोडं थोडं करता आरूमुळं लागतेत ना, तर यामुळं हे घे ते घे, तर थोडं थोडं करता आता बऱ्यापैकी भांडे पण साठलेत. आणि थोडं थोडं करता आता माझा पसारा पण वाढत चालला आहे, पण एवढा काय मला वाढायचा नाही, कारण की जेव्हा आता इथून पोस्टिंग येणार ना तर त्यावेळी खरंच आपल्या म्हणजे फोन त्याचं संक त्यामुळं ते ज्यावेळी करायचं असतं त्यावेळी जास्त होती की असं छोट्या फार गोष्टी असतात ना तर त्या काहीतरी कधीतरी माणसाला देऊ नाही वाटत किंवा म्हणजे ठेवू नाही वाटत, तर यामुळं मग काहीतरी नाही वाढवलेलं, तर यामुळेच ना म्हणजे माझं आपल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ॲडजस्ट करायचं काम चालत असतं. तर चला आता फायनली सगळं काही किचन वगैरे आवरले आणि फायनली किचन आवरल्यानंतर बघा आता किती छान दिसतोय ना माझा किचन. तर हे काहीतरी पाहिलं तर डोळ्याला कुठंतरी छान वाटतं बरं का. आणि सकाळी काम करायला उत्साह असा वेगळाच असतो किचन असं फ्रेश असलं तर यामुळं. तर चला आजचा ब्लॉग ना असाच होता काहीतरी आमचा स्पेशल असा, तर कसं वाटला ना सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरत नका जाऊ, कारण की डेली रुटीनमध्ये माझे असेच असे स्पेशल स्पेशल असे ब्लॉग तुमच्यापर्यंत नेहमी असे येत असतात. तर चलो आजचा ब्लॉग इथंच थांबवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, सी.